एक राजा होता. त्याची खूप मोठाली शेते होती. राजाने शेतांची राखण करायला एक मुलगा ठेवला होता. दररोज एक हरीण यायचे आणि शेतातले गहू खाऊन जायचे. एक दिवस त्या मुलाने हरणाला पकडले आणि तो म्हणाला, अरे हरणा, तू पळून जा, नाहीतर राजा तुला मारील. हरीण म्हणाले, तू माझ्याबरोबर चल, मी तुला एका तीर्थावर नेतो. मुलगा हरणावर स्वार झाला. हरीण पळू लागले. वाटेत काही अहिर खिल्लार घेऊन चाललेले होते. मुलगा म्हणाला, अहिरांनो, माझ्या हरणाला वाट करून द्या. अहिर म्हणाले, आमची गुरे कितीतरी आहेत, तुझे हरीण एकच आहे, तर तूच आम्हाला वाट दे. मुलगा म्हणाला, तर मग तुमच्या गुरांची आणि माझ्या हरणाची लढत लावा. गुरे जिंकली तर मी हरीण तुम्हाला देईन, हरीण जिंकले तर तुम्ही मला गुरे दिली पाहिजेत. अहिरांनी लढत कबूल केली. त्या लढतीत हरीण जिंकले. तेव्हा मुलाने त्यांची सारी गुरे काढून घेतली आणि मग हरीण आणि गुरे यांना घेऊन तो पुढे निघाला. पुढे त्याला म्हशींचा कळप भेटला. तोही मुलाने हरणाशी लढत लावून असाच जिंकून घेतला. मग हत्तींचा कळप लागला. तोही त्याने जिंकून घेतला. मग त्याला एक मुलगी भेटली. तिच्याशी त्या मुलाने लग्न केले. मुलगा आपली सगळी जनावरे घेऊन गंगेवर गेला. राजाने त्याच्या जनावरांचे प्रचंड कळप पाहिले. तेव्हा तो म्हणाला, काही करून हे हरिण मेले तर मला ही सारी जनावरे मिळतील. मग त्याने एक लोखंडाचा खांब अंगणात पुरला आणि तो मुलाला म्हणाला, जर तुझ्या हरणाने हा खांब तोडला तर मी माझे राज्य तुला देईन. हरणाने तो खांब तोडला, पण तोडताना त्याच्या डोक्यात लोखंडाचा तुकडा गेला आणि ते खाली पडले. ते पाहून मुलगा रडू लागला. तेव्हा हरिण म्हणाले, रडू नकोस, मी मेल्यावर कुंभाराकडून कोरी मडकी आण, त्यात माझे अवयव वेगवेगळे ठेवून ती मडकी पुरून टाक. गरज पडेल तेव्हा माझी आठवण कर, म्हणजे मी तुला मदत करेन. आणि हरिण मेले. मुलाने त्याने सांगितल्याप्रमाणे त्याचे अवयव वेगळाले मडक्यात घालून मडकी पुरून टाकली. राजाने त्याचे सगळे कळप काढून घेतले. आता तो आणि त्याची बायको निर्धन झाली. ती दोघे दुसऱ्या गावी गेली. तिथे त्यांनी नोकरी मिळवण्याचे प्रयत्न केले, पण त्यात यश आले नाही. मग ती दोघे हरिण ज्या नगरात मेले होते तिथे परतली. राजाचा न्हावी होता. त्याने या मुलांची सुंदर बायको पाहिली आणि तो राजाला म्हणाला, महाराज, तुमची बायको मला द्या आणि तुम्ही त्या हरिणवाल्याच्या बायकोशी लग्न करा. ती फार देखणी आहे. हे कसे व्हायचे? राजाने विचारले. तेव्हा न्हावी म्हणाला, त्याला तुम्ही नोकरीवर ठेवा. राणीचा एक डोळा काढा आणि मग त्याच्यासाठी औषध म्हणून त्याला वाघिणीचे दूध आणायला पाठवा. राजाने मुलाला नोकरी दिली. मुलाने दररोज 1 लाख रुपये हवेत म्हणून सांगितले. राजाने ते कबूल केले. तेव्हापासून त्याला लखटकिया हे नाव पडले. राजाने त्याला राणीच्या डोळ्यासाठी वाघिणीचे दूध आणायला सांगितले. तेव्हा खिशात फुटाणे घेऊन तो जंगलात गेला. एका झाडाखाली त्याला वाघाचे 2 पेठे खेळताना दिसले. लखटकिया झाडावर चढला आणि फुटाणे खाली टाकू लागला. त्या बच्चांना ते फुटाणे फार आवडले. त्यांनी वर पाहिले तेव्हा त्यांना लखटकिया दिसला. ते म्हणाले, तू कोण आहेस? लखटकिया म्हणाला, मी राजाचा नोकर आहे. राणीच्या डोळ्यासाठी मला वाघिणीचे दूध हवे आहे. वाघिणीच्या बच्चांनी आपल्या आईचे दूध त्याला द्यायचे कबूल केले आणि त्याच्याकडून पानांचा द्रोण मागून घेतला. वाघीण येताना दिसली तेव्हा लखटकिया झाडावर चढून बसला. वाघीण मुलांना पाजू लागली तेव्हा तिच्या आचळाखाली त्यांनी द्रोण ठेवला आणि त्यात दूध काढून घेतले. मग ते बच्चे तिचे दूध प्याले. पिणे झाल्यावर ते आईला म्हणाला, आई, तू जवळ जाणार की लांब? जवळ जायचे असले तर वाघीण दूर जाते असे म्हणे आणि दूर जायचे असले की जवळ जाते असे म्हणे. ती म्हणाली, मी जवळ जाते. आई जंगलात दिसेनाशी झाल्यावर त्या छाव्यांनी लखटकियाला हाक मारली आणि त्याला आपल्या आईचे दूध दिले. मग ते दोघेही त्याच्याबरोबर जात आहेत हे पाहून वाघीण धावत आली. त्याच्याबरोबर ते बच्चे तिच्याजवळ गेले आणि तिचे दूध पिऊ लागले. दूध पिताना त्याने तिची आचळे चावून तोडली. वाघीण वेदनेने तळमळत खाली पडली. मग ते छावे आणि लखटकिया पळत सुटले आणि गावात आले. लखटकिया नुसते दूधच नव्हे तर 2 वाघ घेऊन येतो आहे असे पाहून न्हावी पळत गेला आणि राजाला त्याने ही वार्ता सांगितली. न्हाव्याने मग राजाला दुसरी युक्ती सांगितली. तो म्हणाला, तुम्ही लखटकियाला संजीवनीचे मूळ आणायला सांगा. दुसऱ्या दिवशी राजाने लखटकियाला संजीवनीचे मूळ आणायला सांगितले. लखटकियाने बरोबर 4 बकऱ्या घेतल्या आणि मग वाघांना घेऊन तो जंगलाकडे निघाला. वाटेत त्याला एक राक्षस भेटला.
त्याला त्या बकऱ्या लखटकियाने दिल्या. राक्षस फारच खुश झाला. तो लखटकियाला म्हणाला, मी तुला तुझ्या कामात मदत करीन. तो संजीवनीच्या झाडाखालीच निजत असे. लखटकियाने त्याला आपल्याला संजीवनीचे मूळ हवे आहे असे म्हटल्यावर राक्षसाने ते झाडच उपटले आणि ते घेऊन तो लखटकियाबरोबर गावात आला. न्हाव्याने पाहिले की आता नुसते वाघच नव्हेत तर संजीवनीचे झाड आणि राक्षस बरोबर घेऊन लखटकिया आला आहे. तेव्हा त्याची भयाने गाळण उडाली. ही वार्ता त्याने राजाला सांगितली. दुसऱ्या दिवशी राजाने त्याला समुद्रातले कमळ आणायला सांगितले. लखटकियाने लाह्यांचे पोते बरोबर घेतले आणि वाघ आणि राक्षस यांना बरोबर घेऊन तो समुद्राकडे गेला. वाघ काठावर उभे राहिले. राक्षस आणि लखटकिया समुद्रात शिरले. लखटकियाने कमळ तोडले आणि तो परत फिरला. इतक्यात मगर मागे फिरले आणि तिने ते कमळ गिळून टाकले. त्याबरोबर राक्षस गेला आणि एक सावरीचे झाड घेऊन आला. त्याला झाडाने तो समुद्राचे पाणी मागे हटवू लागला. समुद्र कोरडा पडू लागला. तेव्हा वाघांनी माशांना फाडून खाल्ले आणि राक्षसाने मगरीला फाडले आणि ते कमळ घेतले. मग मोठ्या विजयोन्मादाने ते कमळ घेऊन वाघ आणि राक्षस यांच्याबरोबर लखटकिया गावात आला. आता राजा आणि न्हावी अगदी हतबद्ध झाले. लखटकियाला देण्याजोगे कामच त्यांना दिसेना. तेव्हा अखेरचा उपाय म्हणून राजाने लखटकियाला आपल्या सैन्याबरोबर युद्ध करायला सांगितले. लखटकियाने हरणाची प्रार्थना केली. हरिण जिवंत झाले आणि त्याने राजाच्या सैन्याचा पाडाव केला. या लढाईत सारेजण ठार झाले. उरला फक्त राजा. तेव्हा लखटकियाला आपले राज्य देऊन राजा चालता झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.